चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
दतच्या ऊस उत्पादक सभासदांचा उद्यानपंडित गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब, विरोधी कारखाना बचाव पॅनलचा धुव्वा. शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत सत्ताधारी श्री दत्त शेतकरी विकास पॅनलच्या उमेदवारांनी जोरदार मुसंडी मारून विरोधी कारखाना बचाव पॅनलचा धुव्वा उडविला. सत्ताधारी गटाने निर्विवाद बहुमत मिळवले. दतच्या ऊस उत्पादक सभासदांनी उद्यानपंडित गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केले. सहकार क्षेत्रातील मल्टीस्टेट असणाऱ्या श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या 21 जागेसाठी निवडणूक जाहीर झाली होती. श्री दत्त शेतकरी विकास पॅनेल सर्व उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी झाले. या मतमोजणीत वर्ग उत्पादक सभासदांच्या गटातील 2313 मतपत्रिका अवैध आणि अवर्ग उत्पादक महिला गटातील 838 मतपत्रिका बाद ठरवण्यात आल्या. या निवडणुकीत सभासदांनी कारखान्याच्या प्रगतीसाठी पुन्हा एकदा कारखान्याचे चेअरमन सहकार महर्षी गणपतराव पाटील यांच्यावर विश्वास दाखवला. निकाल जाहीर होताच गणपतराव पाटील समर्थक कार्यकर्त्यांनी व विजयी झालेल्या उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण आणि फटाक्याची आतिषबाजी करून आनंद विजयोत्सव साजरा करत गणपतराव पाटील यांच्या विजयाच्या घोषणा देत परिसर दणाणून सोडला.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.